राज्याच्या राजकारणात मुलीने वडिलांना आव्हान देण्याची गोष्ट केव्हाच घडली नाही, पण गडचिरोलीच्या राजकारणात असं राजकारण घडतंय. या ठिकाणी राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या विरोधात त्यांच्या कन्या भाग्यश्री आत्राम यांनी दंड थोपटले. त्या 12 किंवा 13 सप्टेंबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार आहेत. झालं राजकारणापायी महाराष्ट्रातील आणखी एक घर फुटलं. खरं तर हे सगळं राजकारण घडतंय ते अहेरीच्या जागेवरून. धर्मराव बाबा आत्राम यांची लोकसभा लढवण्याची इच्छा होती, पण ऐनवेळी त्यांना उमेदवारी मिळाली नाही. त्यामुळे त्यांनी पुन्हा एकदा विधानसभेवरती लक्ष केंद्रित केलं. पण यावेळी त्यांची ज्येष्ठ कन्या भाग्यश्री आत्राम आणि जावई ऋतुराज हलगेकर यांनी सुद्धा विधानसभेसाठी इच्छुक असल्यानं त्यांच्या कुटुंबात सत्ता संघर्षाला सुरुवात झाली आहे. आत्राम यांची लहानाची मोठी झालेली मुलगी आणि जावईच त्यांना आव्हान देत आहेत. जिल्ह्यातच नव्हे तर राज्याच्या राजकारणात बापलेकीतील या संभाव्य राजकीय संघर्षाची चर्चा सुरू झाली आहे. जिल्हा परिषद अध्यक्षा, बांधकाम सभापतीसह विविध राजकीय पद भूषवलेल्या भाग्यश्री आत्राम या मागील काही दिवसांपासून शरद पवार गटाच्या संपर्कात होत्या. याबाबत धर्मराव बाबा आत्राम यांनी पक्षफोडी करणारा पक्ष आता माझं घर फोडण्याचं काम करीत आहे, जी मुलगी बापाची झाली नाही ती तुमची कशी होणार, असा आरोप सुद्धा शरद पवारांवरती केला. झालं पवारांच्या फोडाफोडीच्या राजकारणाचा मुद्दा अधोरेखित झाला. हेच नाही, राष्ट्रवादीत फूट पडल्याच्या दरम्यान सुद्धा पवारांसोबत राजकारण करत आलेल्या नेत्यांनीच त्यांच्यावरती फोडाफोडीचे आरोप केले. अजित पवारांच्या बंडानंतर देखील चर्चा होत होती, शरद पवारांनी जे पेरलं तेच उगवलं. पवारांनी इतर पक्षातल्या नाराज नेत्यांना फोडून आपल्या पक्षात घेतल्याची उदाहरणं पाहता पवारांनी फोडाफोडीचं राजकारण केलं असे आरोपही केले जातात. खरंच असं आहे का? पवारांवरती फोडाफोडीचा आरोप केला जातो तो वसंतदादा यांचं सरकार पाडण्याचा. 1978च्या दरम्यानचा काळ होता. महाराष्ट्रामध्ये वसंतदादांचं सरकार स्थापन होऊन काहीच महिने झालेले, तेव्हा 38 वर्षांच्या शरद पवारांनी वसंतदादांच्या विरोधात बंड केलं आणि मुख्यमंत्री बनले. पवारांच्या या बंडानंतर वसंतदादा म्हणाले होते की माझ्या पाठीत शरद पवारांनी खंजीर खुपसला. त्यानंतर 2 वर्षापूर्वी जेव्हा अजित पवारांनी बंड केलं होतं तेव्हा वसंतदादांच्या पत्नी शालिनीताई पाटलांनी आज वसंतदादांच्या आत्म्याला शांती लाभली असेल असं विधान केलं. असो, पवारांच्या फोडाफोडीच्या राजकारणाला 1978 पासून सुरुवात झाली आणि त्यानंतर पवारांनी इतर पक्षातल्या नाराज नेत्यांना आपल्या पक्षात घेत फोडाफोडीचं राजकारण केल्याचा आरोप होत असतो आणि या यादीत पहिलं नाव येतं ते छगन भुजबळ यांचं. नाराज छगन भुजबळांचा काँग्रेस पक्ष पवारांनीच घडवून आणल्याचं सांगण्यात येतं. त्यामागे फ्लॅशबॅक म्हणजे राज्यात मंडल आयोगाची अंमलबजावणी करण्यात यावी अशी छगन भुजबळ यांची मागणी होती. पण बाळासाहेबांची भूमिका त्यावेळी वेगळी होती. त्यात भुजबळ विरुद्ध मनोहर जोशींमध्ये मतभेद सुद्धा निर्माण झाले होते. यातूनच छगन भुजबळ काही आमदारांना घेऊन सेनेतून बाहेर पडले. शेवटी 9 आमदारांना घेऊन 1991 मध्ये भुजबळांनी नागपूर अधिवेशनात काँग्रेसमध्ये प्रवेश केला. तेव्हा शरद पवार राज्यातले मोठे काँग्रेस नेते होते.
काँग्रेसमध्ये येताच भुजबळ शरद पवार यांचे विश्वासू बनले. पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीची स्थापना झाल्यानंतर भुजबळ राष्ट्रवादीमध्ये गेले. अजितदादांच्या बंडानंतरच्या पहिल्या भाषणात देखील भुजबळांनी मला शिवसेनेतून फोडून काँग्रेसमध्ये आणल्याच्या मागे शरद पवार असल्याचा सुद्धा आरोप केला होता. भुजबळच नव्हे तर आणखी एक उदाहरण देता येईल, ते म्हणजे धनंजय मुंडेंच्या राष्ट्रवादी प्रवेशाचं. काका gopinath munde यांच्या हाताला धरून राजकारणात आलेले dhananjay munde भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश अध्यक्षपद, नंतर बीड जिल्हा परिषदेचे उपाध्यक्षपद अशी पदं मिळवत गेले. मात्र जेव्हा विधानसभेची वेळ आली तेव्हा मात्र dhananjay munde यांनी बंड केलं. ते बंड थोपवून ठेवण्यासाठी गोपीनाथ मुंडेंनी धनंजय मुंडेंना विधान परिषद दिली, पण नाराज असलेल्या धनंजय मुंडेंना राष्ट्रवादीने आपल्याकडे घेतलं आणि त्यांना विधानसभेचं तिकीट देऊ केलं. तेव्हा dhananjay munde यांच्या बंडाला शरद पवारांची फूस आहे. शरद पवार तुमची बारी आलेली दिसते असं म्हणत चुलत्या पुतण्यात भांडणं लावण्याचं काम शरद पवारांनी केलं असा मोठा आरोपही gopinath munde यांनी पवारांवरती केला होता. आज हेच dhananjay munde अजित पवार यांच्या गटात सामील झालेले आहेत. असो, आणखी एक उदाहरण म्हणजे संघाचे कट्टर स्वयंसेवक अण्णा जोशी यांचं. 1996 आणि 1998 सालच्या निवडणुकीत नवख्या गिरीश बापटांना उमेदवारी देण्यात आली, मात्र अण्णा जोशींना तिकीट नाकारलं गेलं. त्यामुळे जोशी नाराज होते. त्यानंतरच्याही लोकसभेत डावलल्यामुळे नाराज जोशींनी सतत डावललं जातंय या भावनेत भाजप सोडली. त्याच दरम्यान पवारांच्या राष्ट्रवादीची निर्मिती झाली. शरद पवारांनी आपल्या राष्ट्रवादीत इन्कमिंग सुरू केलं. त्यात त्यांनी संघाचा वारसा असूनही अण्णा जोशींना पवारांनी आपल्या पक्षात घेतलं आणि 2009 सालच्या निवडणुकीत कोथरूड विधानसभेचं तिकीट सुद्धा दिलं, मात्र त्यांचा पराभव झाला. पुढे अण्णा जोशींनी राष्ट्रवादीचा राजीनामा दिला आणि ते सक्रिय राजकारणातून बाहेर फेकले गेले. याच दरम्यान आणखी एक उदाहरण देता येईल, ते म्हणजे क्षीरसागर घराण्याचं. या घराण्यातील जयदत्त क्षीरसागर हे बराच काळ राष्ट्रवादीत होते, पण त्यांनी 2019च्या निवडणुकीमध्ये प्रवेश केला. याचा पलटवार म्हणून पवारांनी जयदत्त क्षीरसागर यांच्या पुतण्याला म्हणजेच संदीप क्षीरसागर यांना आपल्या पक्षात घेतलं आणि विधानसभेची उमेदवारी दिली. काका पुतण्याच्या या लढतीत पुतण्याने काकांचा पराभव केला. यावेळी जयदत्त क्षीरसागर यांनी पवारांनी दुसऱ्यांच्या घरात वितुष्ट आणून घरं फोडली, यात गोपीनाथ मुंडेंचं घर फोडून पुतण्याला बक्षीस दिलं अशी टीका सुद्धा केली होती. यावरून जयदत्त क्षीरसागर यांचं राजकारण संपवण्यासाठी शरद पवारांनी संदीप क्षीरसागर यांना बळ दिलं असा आरोप आजही केला जातो. थोडक्यात मुंडे, क्षीरसागर, जोशी, भुजबळ अशा नाराज नेत्यांना आपल्याकडे घेऊन पवारांनी फोडाफोडीचं राजकारण केल्याचा आरोप केला जातो. आता आत्राम घराण्यात सुद्धा फूट पडली आणि पवारांच्या राजकीय इतिहासाचा हवाला देत पवारांनी आणखी एक घर फोडलं अशी टीका सुद्धा केली जाते. तुम्हाला काय वाटतं, पवारांवरती होणाऱ्या आरोपात काय तथ्य आहे? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.